हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. अमरावती जिल्ह्यातील तिवसा विधानसभा 39मध्ये विजयी झाल्याबद्दल आमदार राजेश वानखेडे यांचे हार्दिक अभिनंदन. समस्त गावकरी मंडळी, तडेगाव ठाकूर, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. माननीय कल्याण मधुकरराव पाटील तडेगाव ठाकूर, भारतीय जनता पार्टी तिवसा ग्रामीण उपाध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक समस्त गावकरी मंडळी, तळेगाव ठाकूर, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. पुनश्च हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन.